हाय सगळ्यांना नमस्कार. आज आपण शिवतांडव स्तोत्र म्हणणार आहोत महाशिवरात्रीनिमित्त. तर या चला पटापट लाईव्हमध्ये. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धग धग धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणी मम। धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर श्रियं जगद्धुरन्धर मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगंबरे मनोविनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखी मदान्धसिन्धुरस्फुरत्त्वगुत्तरीयमेदुरि मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी। सहस्रलोचना प्रभृत्यशेषलेखशेखर प्रसूनधूलितोरणी विधूसराग्रपीठभू भुजङ्गराजमायया निबद्धजाटुजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर ललाटचत्वरज्ज्वल धनञ्जया स्फुलिङ्गपा नितीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकम्। सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु न। करालभाल।
पट्टिका धगद्धगद्धगज्ज्वल धनंजयाहुती कृता प्रचंड पंचसायके धराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुर श्रियं जगद्धुरंधर प्रमोदमान मानसे. कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगंबरे मनोविनोदमेतु वस्तुनि. जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखी मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेदुरी मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी. सहस्रलोचना प्रवृत्तशेषलेखशेखरा प्रसूनधूलिधोरणी विधूसराग्रपीठभू भुजङ्गराजमायया निबद्धजाटजूटकं श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर. ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयास्फुलिङ्गफा नितीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकम्. सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः. करालभालपट्टिका धगद्धगज्जगज्ज्वल धनंजयाहुतिकृता प्रचंड पंचसायके. नमस्कार सगळ्यांना. श्री शिवतांडव स्तोत्र आपण म्हणत आहोत, जे भगवान शंकरांनी रावणाच्या हातावर प्रहार टाकल्यानंतर ते कैलास पर्वत रावण उचलत असताना त्याच्या हातावर महादेवाने भार टाकला आणि मग त्यावेळेस रावण संकटामध्ये पडला. त्यावेळेस रावणानं हे स्तोत्र रचलेलं आहे, जे की किती विद्वान शिकलेला माणूस असला तरी त्याला ते धड वाचता येत नाही, अशा प्रकारचे कठीण असलेलं स्तोत्र आहे श्री शिवपंचाक्षर स्तोत्र. ते आपण म्हटलेलं आहे. आपण सगळेजण जुळलात त्याबद्दल सगळ्याला धन्यवाद. रवी गेमर यांनी कमेंट केलेली आहे, त्यांना धन्यवाद. पुन्हा नितुराई यांनी सुद्धा कमेंट केलेली आहे. आपण सगळे जुडलेले आहात, सगळ्याचे धन्यवाद. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा या लाईव्हला. पुन्हा आपण सुरुवात करूया म्हणायला. श्री आता हे सध्या काय आहे, महाशिवरात्रीचा महिना चालू आहे, त्याच्यामुळं आपण भगवान शंकराची आराधना करतो आहोत आणि हे भगवान शंकराला अतिशय प्रिय असलेलं स्तोत्र आहे, म्हणून त्याचं गायन आपण करूया. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. ओम नमः शिवाय. कमेंटमध्ये आपण सर्वांनी ओम नमो शिवाय लिहायचे आहे. हरि ओम नमः शिवाय. जटाटवीगलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंब्यतां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाह संभ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे प्रसूनधूलतोर प्रतिक्षणी मम। धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर श्रियं जगद्धुरन्धर प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखी मदान्धसिन्धुरस्फुरत्त्वगुत्तरीयमेदुरी मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी। सहस्रलोचना प्रभृत्यशेषलेखशेखर प्रसूनधूलितोरणी विदूसराग्रपीठभू भुजङ्गराजमायया निबद्धजाटजूटकै श्रियै च राय जायतां चकोरबन्धुशेखरम्। ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृता धनञ्जयाहुतीकृता प्रचण्डपञ्चसायके।
कमेंट करा आपण सर्वांनी, या लाईव्हवरती कोण कोण आहे आणि लाईक करा. हा पावन शिवरात्रीचा महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण भगवान शंकराची आराधना करतो, भगवान भोलेनाथाची पूजा करतो. चला, लवकर लवकर लाईक करा. आपण सर्वजण जुडलेले आहात, सर्वांना धन्यवाद. आपण कुठून पाहत आहात हा व्हिडिओ, ही लाईव्ह कुठून पाहत आहात, कमेंट करा सर्वांनी. <clears throat> ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय कमेंट करायचं आहे आपण. हरि ओम नमः शिवाय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचंदनचर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वदनाब्जवृंदाय दक्षध्वरनाशकाय नीलकंठाय वृषभध्वजाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. इति श्रीमच्छंकराचार्यकृतं श्री शिवपंचाक्षरस्तोत्रं संपूर्णम्.